नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीचे आजचे ताजे कांद्याचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. दुधना नदीत शेतकऱ्यांचे जलसमाधी आंदोलन, नुकसानीतूनही काही मंडळे वगळल्याने ग्रामस्थ संतप्त. घनसावंगी तालुक्यातील रांजणी, राणी उंचेगाव, पानेवाडी, घनसावंगी मंडळात अतिवृष्टीमुळे पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. परंतु प्रशासनाकडून नुकसानीतून ही मंडळे वगळण्यात आली आहेत. यामुळे संतप्त झालेल्या चारही मंडळातील शेतकऱ्यांनी मंगळवारी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास रांजणी शिवारातून वाहणाऱ्या दुधना नदीपात्रात उतरून जलसमाधी आंदोलन केले. यावेळी घनसावंगी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक किरण पवार फौजफाट्यासह हजर होते. नायब तहसीलदार संतोष इतापे, तलाठी संतोष जयस्वाल हे निवेदन स्वीकारण्यासाठी आले होते. परंतु आंदोलकांनी तहसीलदार पूजा वंजारी यांनी भेट घेऊन आश्वासन द्यावे, अन्यथा माघार घेणार नाही अशी भूमिका घेतली. दुपारी 3:40 वाजता तहसीलदार पूजा वंजारी यांनी आंदोलकांची भेट घेऊन निवेदन स्वीकारले. या भागातील वस्तुनिष्ठ अहवाल वरिष्ठांना पाठवून पंचनामे केले जातील असे आश्वासन दिले. यावेळी विठ्ठल देशमुख, गौतम देशमुख, नितीन वरखडे, सतीश महाराज जाधव, विष्णू माकोडे आदींनी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या. यावेळी युवा शेतकरी संघर्ष समितीचे पदाधिकारी, रांजणीचे सरपंच अमोल देशमुख, अरुण मोरे, डॉक्टर प्रमोद वरखडे, नानाभाऊ उगले, सय्यद मकसूद, राम सावंत, शामराव देशमुख, धनंजय देशमुख, विशंभर वरखडे, सोपान देशमुख यांच्यासह परिसरातील शेतकरी उपस्थित होते. ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी. घनसावंगी तालुक्यातील मागील आठवड्यात अतिवृष्टीने झालेल्या पिकांचे नुकसान झाले आहे. परंतु प्रशासनाकडून या भागातील मंडळे वगळण्यात आली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार नाही. ही बाब समोर येताच रांजणीसह बोर रांजणी, येवला पारडगाव, चित्रवडगाव, ढोबळेवाडी, रांजणीवाडी, यावलपिंपरी व परिसरातील शेतकऱ्यांना सोमवारी दुपारी ओला दुष्काळ जाहीर करून अनुदान देण्याच्या मागणीसाठी रांजणी शिवारातील दुधना नदीत उतरून आंदोलन केले. आता पाहूया चालू घडीचे सर्व बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. पहिली बाजार समिती आहे बारामती जळोची. नंबर 1 जातीचा कांदा 184 क्विंटलची आवक असून किमान दर 300, कमाल दर 1501, सर्वसाधारण दर 1300 रुपये. त्यानंतर मित्रांनो कामठी लोकल कांदा 13 क्विंटलची आवक असून किमान दर 1540, कमाल दर 2040 आणि सर्वसाधारण दर 1790. त्यानंतर मित्रांनो मंगळवेढा लोकल कांदा 42 क्विंटलची आवक असून किमान दर 200, कमाल दर 1650 आणि सर्वसाधारण दर 1300. त्यानंतर मित्रांनो पुणे पिंपरी लोकल कांदा 8 क्विंटलची आवक असून किमान दर 1400, कमाल दर 1500 आणि सर्वसाधारण दर 1450 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुणे लोकल कांदा 6468 क्विंटलची आवक असून किमान दर 400, कमाल दर 1500 आणि सर्वसाधारण दर 950 रुपये. त्यानंतर मित्रांनो, सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा 1885 क्विंटलची आवक असून किमान दर 500, कमाल दर 1800 आणि सर्वसाधारण दर 1150 रुपये. त्यानंतर मित्रांनो, अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा 348 क्विंटलची आवक असून किमान दर 400, कमाल दर 2400 आणि सर्वसाधारण दर 1400 रुपये. त्यानंतर मित्रांनो, हिंगणा लाल कांदा 12 क्विंटलची आवक असून जास्तीत जास्त किमान दर 1100, कमाल दर 1300 आणि सर्वसाधारण दर 1200 रुपये. त्यानंतर मित्रांनो, लोणंद लाल कांदा 2900 क्विंटलची आवक असून किमान दर 300, कमाल दर 1200 आणि सर्वसाधारण दर 850 रुपये. त्यानंतर मित्रांनो, नागपूर लाल कांदा 1520 क्विंटलची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 1400 आणि सर्वसाधारण दर 1300 रुपये. त्यानंतर मित्रांनो, सातारा 235 क्विंटलची आवक असून किमान दर 1000 आणि कमाल दर 1700 आणि सर्वसाधारण दर 1350 रुपये. त्यानंतर मित्रांनो, विटा 40 क्विंटलची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 1700 आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये. त्यानंतर मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट 13,729 क्विंटलची आवक असून किमान दर 900, कमाल दर 1400 आणि सर्वसाधारण दर 1150 रुपये. त्यानंतर मित्रांनो, चंद्रपूर गंजवड 530 क्विंटलची आवक असून किमान दर 1500, कमाल दर 2200 आणि सर्वसाधारण दर 1900 रुपये. त्यानंतर मित्रांनो, कोल्हापूर 2403 क्विंटलची आवक असून किमान दर 400 आणि सर्वसाधारण दर 1000 रुपये. तर मित्रांनो, हे झाले महाराष्ट्रातील आजचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.